गती आपण योग्य प्रकारे सस्टेन करू शकलो तर will become the first trillion dollar economy.
Sir, यातला माझा जो एक मुद्दा सुटून जातो तो असा की ह्यासाठी ऍडमिनिस्ट्रेशनला कशा पद्धतीनं तुम्ही, कारण ती एक व्यवस्था आहे की जी 50, 60, 70 वर्ष अस्तित्वात आहे, त्यांना विशिष्ट पद्धतीनंच काम करायची सवय आहे. तुम्हाला 1 ट्रिलियन डॉलरचा उद्देश आहे, पण मला माहिती आहे की माझी रिटायरमेंट 60तच आहे, तर मी कशाला तुमच्यासाठी धावू? तर ह्या ऍडमिनिस्ट्रेशनला तुम्ही कशा पद्धतीने स्पीडअप कराल?
नाही, मुळातच माझं मत असं आहे की ॲडमिनिस्ट्रेशन किंवा टेक्नॉलॉजी या दोन्ही गोष्टी या घोड्यासारख्या आहेत. जो घोडेस्वार असतो त्यांनी मान ठोकायची आणि त्याला गती द्यायची. त्याच्यामध्ये क्षमता असेल तर ॲडमिनिस्ट्रेशन नीट चालतं. जसं अनेक वेळा लोक टेक्नॉलॉजीला घाबरतात, मी नेहमी सांगतो की टेक्नॉलॉजी घोड्यासारखी आहे, त्याच्यावर बसलं की त्याचा उपयोग तुम्ही करू शकला. अलीकडच्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बद्दल खूप चर्चा होते आणि लोक म्हणतात की AIमुळे अनेक अडचणी येतील, अनेक निगेटिव्ह डिस्रप्शन देखील येतील, येऊ शकतात, पण त्याचा पॉझिटिव्ह उपयोग करण्याची क्षमता जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही जी तुमची विकासाची गती आहे ती 10 पटीने वाढवू शकता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की यापूर्वीचाही मला अनुभव आहे, शेवटी ॲडमिनिस्ट्रेशन तेच असतं, राज्यकर्ते बदलत असतात. राज्यकर्त्यांनी ॲडमिनिस्ट्रेशनचा कसा उपयोग केला, 10 वर्षामध्ये मोदीजींनी दिल्लीचं ॲडमिनिस्ट्रेशन बदलून टाकलं. ज्या दिल्लीमध्ये लोक असं म्हणायचे की दिल्लीचं राजकारण म्हणजे ठगांचं राजकारण आहे, दलालांचं राजकारण आहे, आता तिथे ठगही सापडत नाही आणि दलालही सापडत नाही. त्यामुळे नेत्यामध्ये क्षमता असली तर तो ते बदलू शकतो. मला विश्वास आहे की फॉर्च्युनेटली महाराष्ट्राचं जो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सेटअप आहे हा फार जुना आहे, आमची ब्युरोक्रेसी जुनी आहे. हा, हे म्हणजे त्यांची माफी मागून सांगतो, they are complacent, कारण गेल्या अनेक वर्षामध्ये आमच्या ब्युरोक्रेसीला माहिती आहे की आपण चांगलेच आहोत आणि त्यामुळे अलीकडच्या काळात खूप लोकांमध्ये नवीन करण्याची इच्छाच दिसत नाही. चांगले आहोत चांगले आहोत म्हणता म्हणता इतर लोक अजून चांगले व्हायला लागले, तुमच्या पुढे जायला लागले हे लक्षात येत नाही. त्यामुळे ती कॉम्प्लेसन्सी जर थोडी दूर करता आली तर मला असं वाटतं की best of the bureaucracy is with Maharashtra. त्यामुळे निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून काम करता येईल आपल्याला.
Thank you very much. Administrative reforms हा इथं जमलेल्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.